महाराष्ट्रातील दळणवळण क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणण्यासाठी राज्य सरकार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत रस्त्यांची कामं करत आहे. मागील काही व्हिडिओमध्ये आपण अनेक महामार्ग प्रकल्पांची माहिती सविस्तररित्या जाणून घेतलेली आहे. ती तुम्ही पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर नक्की बघा. मात्र आता पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन प्रमुख शहरांना जोडणारा अत्याधुनिक High Speed Expressway लवकरच बांधण्यात येणार आहे. शिवाय या महामार्गावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आणि नागरिकांना सुखाने झटपट प्रवास करता यावा यासाठी तब्बल पन्नास हजार कोटींचा प्रकल्प हाती घेण्यात आल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून हा महामार्ग कसा असेल, त्याचे किती फायदे होतील हे सगळं सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं सगळ्यांचं कट टू कटमध्ये खूप स्वागत. नागपूर येथे नुकतंच राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पार पडलं असून भाजप नेते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दोन शहरांना जोडणारा नवीन महामार्ग बांधला जाणार असल्याची मोठी घोषणा केली आहे. या रस्त्याविषयी आपण जाणून घेण्याआधी त्याची गरज का आहे यावर आधी बोलूयात. छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्याचं महत्त्वाचं शहर आणि गेल्या काही वर्षात इथे झपाट्याने विकास होताना दिसतोय. त्यात वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा या परिसरात उद्योग वाढले असून त्यामुळे नोकऱ्यांच्या संधी देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यात, ज्यामुळे या भागातील लोकसंख्या देखील वाढत आहे आणि परिणामी वाहतूक कोंडी समस्या उद्भवते, रस्ते अपुरे पडतात. शिवाय संभाजीनगर हे पर्यटनासाठी देखील प्रसिद्ध असल्यामुळे देश परदेशातून लोक इथे भेट देण्यासाठी येत असतात. त्यात पुणे छत्रपती संभाजीनगर या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा सध्याचा सर्वाधिक वापरला जाणारा मार्ग म्हणजे पुणे अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर असा आहे आणि या मार्गाने साधारण प्रवासासाठी साडेपाच ते साडेसहा तास लागतात. त्यात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाल्याने प्रवास अधिकच वेळखाऊ आणि त्रासदायक ठरतो. त्यात विविध ठिकाणी महत्त्वाच्या शहरात लागणारी वाहतूक कोंडी म्हणजे अक्षरशः डोक्याला ताप होतो. तर दुसरा पर्याय म्हणजे रेल्वेने प्रवास केल्यास साडेसहा ते साडेसात तास लागतात, मात्र थेट गाड्या कमी असून वेळा फार कमी आणि सोयीच्या नसतात. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारकडून पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दोन शहरांना जोडणारा उन्नत महामार्ग तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या महामार्गासाठी कोट्यावधी रुपये मंजूर करण्यात आले तर जमीन संपादनही लवकरच सुरू करण्यात येणार आहे. या महामार्गासाठी आराखडा तयार करण्यात येत असल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना नितीन गडकरी यांनी पुणे छत्रपती संभाजीनगर या महामार्गाबद्दल माहिती दिली आहे. चला पाहूयात हा महामार्ग नेमका कसा असेल. पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या नव्या अत्याधुनिक ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवेला मंजुरी देण्यात आली आहे. या महामार्गामुळे दोन्ही शहरांमधील प्रवासाचा वेळ थेट सहा तासांवरून अवघ्या दोन तासांपर्यंत कमी होणार आहे. म्हणजे दोन तासात तुमचा हा प्रवास पूर्ण होणार.
असं म्हटलं गेलंय. या प्रकल्पासाठी तब्बल सोळा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हा महामार्ग अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने उभारण्यात येणार आहे. या महामार्गामध्ये दर्जेदार रस्ते, आधुनिक पूल, उड्डाण पूल, सेवा रस्ते आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध असतील. विशेष म्हणजे हा महामार्ग केवळ एक रस्ता नसून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा विकासाचा एक नवा दुवा ठरणार आहे. नितीन गडकरी यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकल्पाचा पहिला टप्पा म्हणून सध्या अस्तित्वात असलेला पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर हा जुना महामार्ग सगळ्यात आधी पूर्णपणे चांगला केला जाणार आहे. या रस्त्यांवर आवश्यक त्या ठिकाणी पूल आणि सुधारणा केल्या जाणार असून यासाठी सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा खर्च केला जाणार असल्याचं सुद्धा म्हटलं गेलंय. या कामासाठी टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली असून महापालिका निवडणुकानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असंही गडकरी म्हणालेत. या प्रकल्पाचा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे शिक्रापूर इथून सुरू होणारा ग्रीनफील्ड हायवे. हा नवीन रस्ता अहिल्यानगरच्या बाहेरून थेट बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरपर्यंत जाईल. हा पूर्णपणे नवीन आणि सरळ आणि वेगवान असा ग्रीन हायवे असणार आहे आणि यामुळे प्रवास अधिकच सुरक्षित आणि वेळेची बचत करणारा ठरेल. या महामार्गामुळे पुणे आणि मराठवाडा यांच्यातील कनेक्टिव्हिटी पूर्णपणे बदलून जाणार आहे. याचबरोबर नितीन गडकरी यांनी महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या महामार्गांबद्दल सुद्धा माहिती दिली आहे, त्यावर एकदा नजर टाकूया. पुणे ते नागपूर असा नवीन एक्सप्रेस हायवे तयार करण्यात येणार असून यामुळे छत्रपती संभाजीनगर ते नागपूर हा प्रवास फक्त अडीच तासात पूर्ण करता येणार आहे. त्याशिवाय पुणे आळंदी ते नाशिक फाटा एलिव्हेटेड महामार्गासाठी जवळपास शहाण्णव टक्के जमीन संपादनाचं काम पूर्ण झालं असून या प्रकल्पालाही गती मिळणार आहे. पुणे एक्सप्रेसवे या व्यतिरिक्त आणखी एक नवीन एक्सप्रेसवे उभारण्यात येणार असून हा महामार्ग जे एन पी टी पासून चौक पागोटे मार्गे पुणे रिंग रोडला जोडला जाणार आहे आणि याबद्दलचा सुद्धा आपण एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. शिवाय हा महामार्ग मुंबई बंगळुरू महामार्गाचा भाग असणार असून हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मुंबईहून थेट बंगळुरूपर्यंतचा प्रवास अवघ्या पाच तासामध्ये पूर्ण होईल असा दावा गडकरी यांनी केला आहे. या सगळ्या प्रकल्पांचा सर्वाधिक फायदा उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याला होणार असून पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर जळगावहून थेट पुणे शहरात अवघ्या तीन तासामध्ये पोहोचता येणार आहे असं सुद्धा म्हटलं गेलंय. यामुळे जळगाव जिल्ह्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाला देखील मोठी चालना मिळेल. त्याचबरोबर जळगावला नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाशी जोडण्याचा निर्णय आधीच घेण्यात आल्यामुळे जळगाव, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील प्रवास अधिक जलद आणि सोपा होणार आहे. सध्या जळगावहून छत्रपती संभाजीनगरला अजिंठा, सिल्लोड या मार्गे जाण्यास अडीच तास लागतात. मात्र हा मार्ग समृद्धी महामार्गाशी जोडण्यापूर्वी जळगाव ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास अवघ्या एक तासावर आणण्याचं नियोजन आहे. पुणे छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा प्रवास दोन तासांचा झाल्यास जळगावहून पुण्याला अवघ्या तीन तासामध्ये पोहोचणं शक्य होणार आहे. दरम्यान नितीन गडकरी यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत महाराष्ट्रात तब्बल दीड लाख कोटी रुपयांचे रस्ते विकासाची कामं सुरू असतील. या सगळ्या प्रकल्पांमुळे महाराष्ट्राच्या दळणवळणाच्या नकाशात मोठा बदल सुद्धा होणार असून प्रवाशांचा वेळ, पैसा आणि इंधन मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. एकूणच पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीन हायवे हा केवळ महामार्ग न राहता महाराष्ट्राच्या विकासाचा एक नवा वेग ठरणार आहे आणि हे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि या निर्णयाचा किंबहुना या प्रकल्पाचा नागरिकांना फायदा होईल का हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या चॅनलवर इतर प्रकल्पांचे देखील सविस्तर व्हिडिओ आपण केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.